जालना महापालिकेच्या विरोधात महिलांच्या रस्ता रोको आंदोलन. नूतन वसाहत येथे महापालिकेने अतिक्रमण म्हणून लोकांच्या घरावर जेसीबी चालवल्याने महिला उतरल्या रस्त्यावर. जालना महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणला. आज दिनांक सतरा शुक्रवार रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेच्या विरोधात महिलांनी रस्ता रोको आंदोलन केलंय. जालना शहरातील नूतन वसाहत येथील भीमराव प्रवेशद्वाराजवळ हे आंदोलन करण्यात आलंय. जालना महापालिकेने अतिक्रमण म्हणून लोकांच्या घरावर जेसीबी चालवल्याने संतप्त महिला आता रस्त्यावर उतरल्या आहेत. यावेळी जालना महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. दरम्यान जालना महानगरपालिकेने अतिक्रमण म्हणून सर्वसामान्यांचे घरे तोडू नये अशी मागणी जालना शहरातील नूतन वसाहत भागातील नागरिकांनी केली आहे. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, जालना.
अ, मावशी, तुम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय, रस्ता रोको केला, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमचे घर मोडायला लागले. रस्त्याचं काम, रोडचं काम झालं तरी अजून तीन फूट आतमध्ये घेतले. तीन फूट घेतल्यावर परत आ- आम्ही तीन फुटला बी गपचूप बसलो, आमचे घर मोडून बी. अजून आता कालपासून पाच फूट आतमध्ये घुसले. आम्ही का रस्त्यावर रोडवर राहावं का? आम्हाला आमच्या अंद- हेच आहे की पहिली जे मार्किंग टाकली तुम्ही त्याच्यावर घ्या ना. इतकं काऊन आतमध्ये घुसायला लागले? मग आम्ही काम धंदे करून खाणार लोक. आमची जिंदगीभरची पुंजी आम्ही त्याला लावली घर बांधायला, आणि आता तुम्ही मोडलं तर आम्ही कुठं जायचं? कोणाला विचारायचं? काय म्हणलं तर म्हणते तुमचे बॉन्डचे घर आहेत. बॉन्डचे घर आहे बाबा, आम्ही गरीब लोक आहेत. आम्ही काय श्रीमंत नाही, आम्ही काय नोकरीवाले नाही, आम्ही रोज धंदा करून खाणार लोक आहे. आमचे कुठून करायचं आम्ही?
तुमचे घर कोण मोडते नेमकं?
हम्म? नाही, नगर परिषदेचे लोक ते साफ म्हणतात, ते इकून ऑर्डर आला, तिकून ऑर्डर आला, कोणी कोण ऑर्डर आला तर आम्हाला काय माहिती? आम्ही गरीब लोक. तुम्ही डायरेक्ट आले आणि जेसीबी उभी केली सांगून म्हणलं तर आम्ही काय करायचं? कुठं जायचं आम्ही?
काय मागणी आहे?
आमची मागणी ती तुम्ही पहिली जी मार्किंग ठेवली तेवढी मार्किंग ठेवा, त्याच्या पुढे घुसू नका. आम्ही देव राहिलो ना तुम्हाला. पण चला, आमची गलती झाली, आम्ही रो- नालीच्या तरी आम्ही नालीच्या आतमध्ये आहे, नालीच्या बाहेर नाहीत आम्ही. तुम्ही रोड बांधकाम केला, पहिले म्हणले गट्टू नाही टाकायचे, गट्टू कॅन्सल केले, गट्टू कॅन्सल केले. आता अचानक कसे काय गट्टू आले? बरं, गट्टू आले तर गट्टूला आम्ही तीन फूट जागा दिली. अजून म्हणे पुढे नाली, अजून त्याच्या पुढे नाली करायची, खंबे टाकायचे, लाइटिंग लावायची. म्हणजे काय तुम्हाला इथं काय विमान उतरायचं का? तुम्ही काय इथं राहायला येणार आहे का? हा, देवकाबाई सद्गुरे.
बरं, काय नाव आपलं?